सातारा जिल्ह्यातील दिवसभरातील टॉप टेन न्यूज दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. सातारा शहर जिल्ह्यातील विविध ठिकाणी उपलब्ध असणाऱ्या नोकरी संबंधी माहिती मिळवण्यासाठी एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. किरपे तालुका कराड येथील सरपंच उपसरपंचांसह तिघे अपात्र, शासकीय जागेवर अतिक्रमण केल्याबद्दल करण्यात आले अपात्र. शासकीय जागेवर अतिक्रमण केल्याच्या मुद्द्यावर झालेल्या तक्रारीवरून तीन एप्रिल दोन हजार तेवीस ला सातारा जिल्हाधिकाऱ्यांनी ग्रामपंचायत सदस्यत्व अपात्र करण्याचा दिलेला निर्णय रद्द करून फेरचौकशी करून गुणदोषावर निर्णय घेण्याचे विभागीय आयुक्तांनी दिलेल्या आदेशानुसार झालेल्या फेरचौकशीत किरपे तालुका कराड येथील तीन ग्रामपंचायत सदस्यांचे सदस्यत्व रद्द करण्याचा निर्णय कायम केल्याने किरपेचे सरपंच उपसरपंचांसह तीन सदस्यांचे सदस्यत्व रद्द झाले आहे. जिल्ह्यातील जलसंधारणाची अडीच कोटींची कामे रद्द. वेळेत काम सुरू न करणे, जागेचा वाद तसेच ठेकेदारांकडून असहकार्य यामुळे तीन वर्षांपेक्षा अधिक काळ लटकलेली सातारा जिल्ह्यातील जलसंधारण विभागाची अडीच कोटींची एकोणीस कामे रद्द करण्यात आली आहेत. यामध्ये दोन हजार एकवीस या वर्षातील कामांचा समावेश आहे. एस टी फेऱ्या कमी झाल्याने वाढल्या अडचणी, ग्रामीण भागातील चित्र, प्रवाशांसमोर संकट. ग्रामीण भागातील एस टी सेवा कोलमडली आहे. काही गावात एस टी फेऱ्या कमी करण्यात आल्या आहेत. आता शाळा महाविद्यालय सुरू झाल्याने शालेय विद्यार्थ्यांना पायपीट करावी लागत आहे. पास काढूनही वडापचा आधार घ्यावा लागत असल्याने विद्यार्थ्यांसह पालकांपुढे मोठे संकट निर्माण झाले आहे. बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना सीईटी निकालाचे वेध. उन्हाळी सुट्टी संपत आली असून नवीन शैक्षणिक वर्षाची चाहूल लागली आहे. सध्या पारंपरिक शिक्षणाच्या पदवी अभ्यासक्रम अकरावीसह विविध त्यांचा प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यामुळे बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना सीईटी निकालाचे वेध लागले आहेत. जून महिना सुरू झाला तरी सीईटीचा निकाल न लागल्याने व्यावसायिक अभ्यासक्रमांचे प्रवेश यावर्षी देखील लांबणार की काय असा सवाल विद्यार्थी व पालकांना सतावत आहे. तासवडे टोल नाक्यावर कारची रिक्षाला धडक, रिक्षा पलटी होऊन रिक्षातील पाच महिला जखमी. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर तासवडे तालुका कराडगावच्या हद्दीतील जुन्या टोल नाक्यावर रिक्षाला कारची पाठीमागून धडक बसल्याने रिक्षा महामार्गावर पलटी होऊन अपघात झाल्याची घटना सोमवार दिनांक नऊ जून रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास घडली. कराड ते सातारा लेनवर तासवडे हद्दीतील जुन्या टोल नाक्यावर पुढे चाललेल्या रिक्षाला पाठीमागून भरधाव वेगात येणाऱ्या कारची धडक बसली. यामध्ये रिक्षा पलटी होऊन रिक्षातील प्रवासी करणाऱ्या पाच महिला जखमी झाल्या. जखमींना टोल नाका रुग्णवाहिकेने उमरज येथील रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले. वरुड तालुका खटाव येथे पाण्यात बुडून एकाचा मृत्यू. वरुड तालुका खटाव येथील ओढ्याच्या पाण्यात पडून कुमार दयानंद वाघमारे वय सदतीस राहणार वरुड तालुका खटाव यांचा बुडून मृत्यू झाला. ही घटना रविवारी उघडकीस आली. तांदुळवाडी तालुका कोरेगाव येथे रेल्वेच्या धडकेत एकाचा मृत्यू. तांदुळवाडी तालुका कोरेगाव येथील सूर्यकांत मारुती गोरे वय सेहेचाळीस यांचा रेल्वेच्या धडकेत मृत्यू झाला. ही घटना दिनांक सहा जून रोजी रात्री आठ वाजता तांदुळवाडी हद्दीतील तळ्याची पट्टी नावाच्या शिवारात रेल्वे रुळावर घडली. शिवाजीनगर तालुका खंडाळा येथून सोलर पंप चोरीस. शिवाजीनगर तालुका खंडाळा येथे चोरट्यांनी विहिरीवरील पंचवीस हजार रुपये किमतीचा सोलर पंप मोटार व वायर चोरून नेल्याची घटना घडली आहे.
शिवानगर गावच्या हद्दीत गट नंबर दोनशे पंधरा मधील विहिरीवर सुयोग जाधव यांनी सोलर पंप बसवला होता. हा सोलर पंप चोरट्यांनी चोरून नेला आहे. वाई बस स्थानकासमोरील ओढ्यावरील रखडलेले काम देते अपघाताला निमंत्रण. वाई एस स्टँड समोर रखडलेल्या ओढ्यावरील काम अपघातास निमंत्रण देत आहे. सुरुती वाई रस्त्याचे काम करणाऱ्या ठेकेदाराचे याकडे दुर्लक्ष झाले आहे. कामादरम्यान रस्त्यावर भला मोठा खड्डा काढून ठेवल्याने वाहन चालकांना अंदाज न आल्यास मोठा अपघात होण्याची भीती आहे. याचबरोबर याच रस्त्यावर वाहतूकची वर्दळ असल्याने वाहतुकीची कोंडीही होत आहे. यावर उपाययोजना करावी अशी मागणी नागरिक व वाहन चालकांच्याकडून होत आहे. पाचगणीचा मुख्य रस्ता खड्ड्यात, नागरिक व वाहन चालकांच्या जीवितास धोका. पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेल्या पाचगणीत मुख्य रस्त्यांची दुरवस्था झाली आहे. शहरातील विविध भागातील रस्त्यांवर खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे. त्यामुळे एकदा अपघात झाल्यानंतर बांधकाम विभाग जागा होणार का? काही दिवसात पावसाळा सुरू होत आहे. त्यापूर्वी रस्त्यांची दुरुस्ती न झाल्यास अपघात होतील हे निश्चित. त्यामुळे झोपेचे सोंग घेतलेल्या बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी जागे होऊन खड्डे भरून घ्यावे ही नागरिक व वाहन चालकांच्याकडून होत आहे. सातारा तालुक्यातील एका निवासी वसतिगृहात आठवी ते दहावी मराठी माध्यम सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाकरिता प्रवेश देणे सुरू आहे. विद्यार्थ्यांना गणवेश, पुस्तके सर्व सुविधा मोफत मिळणार आहेत. तरी कोणी गरजू विद्यार्थी असल्यास आणि त्याला वसतिगृहात प्रवेश घ्यायचा असल्यास त्यांनी दहा जून पर्यंत प्रवेश निश्चित करावा. प्रवेशासाठी एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव या क्रमांकावर व्हॉट्सअप मेसेज करावा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.